त्यागमूर्ती माता रमाई यांच्या 128व्या जयंती मंगलमय वातावरणात साजरी. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सावली दिन दुबळ्याची आई, जिच्या त्यागाने घडला इतिहास नवा, तवा गरिबांच्या घरामध्ये लागला आहे तो दिवा, अशा त्यागमूर्ती माता रमाई यांच्या 128व्या जयंतीनिमित्ताने राजीवनगर येथील बौद्ध उपासिका लता बाळू खडसन यांच्या निवासस्थानी आयोजित कार्यक्रमात तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाई यांच्या प्रतिमेचे पूजन करून बुद्धवंदना घेत पूज्य भंते मिलिंद बोधी यांना चीवरदान आणि गावकऱ्यांना भोजनदान देऊन अत्यंत मंगलमय वातावरणात साजरी करण्यात आली. पैठण तालुक्यातील पिंपळवाडी राजीवनगर येथे त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती मोठ्या थाटात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठी सावलीसारखी उभी राहणारी संयम आणि संघर्षाची मूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त राजीवनगर येथे अत्यंत मंगलमय वातावरणात अभिवादनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या मंगलमय प्रसंगी भंते मिलिंद बोधी यांनी बुद्धवंदना घेत सर्वांसाठी मंगलयाचना केली. त्यानंतर उपासक लता बाळू खडसन यांच्याकडून पूज्य भंते यांना चिवरदान देण्यात आले. यावेळी राहुलनगर, राजीवनगर, पिंपळवाडी, कातपूर येथील उपासकांना खीरदान व अन्नदान करण्यात आले व सायंकाळी बुद्ध भीम गीतांचा जंगी कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी कातपूर उपसरपंच माया विजय खडसन, ग्रामपंचायत सदस्य भाऊसाहेब खोटेकर, गंगाधर मस्के, राजीव सोनवणे, दशरथ अडसूळ, ॲडव्होकेट सुभाष खडसन, बाबू बनकर, HD Jadhav, Sanket Suryanarayan, Vishal Gangavane, Jaggu Gaikwad, Deva Hivrale, Appasaheb Khadsan, Moti Gire, Janardan Gaikwad, Bhausaheb Khadsan, Amol Kharat, Sahil Misal, Anil Karke, Sumanbai Khadsan, Gangubai Khadsan, Kusum Khadsan, Nirmala Gaikwad, Aruna Suryanarayan, Vimal Khadsan, Shantabai Khadsan, Chandrakala Dehade, Chandrakala Ghoderao, Nanda Narode, Sarla Nil, Gajbhiv aunty Jagdale यांच्यासह कृष्णा उगले यांनी आपली उपस्थिती दर्शवत सर्वांना रमाई जयंती निमित्ताने शुभेच्छा दिल्या. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.